कोंडाईबारी घाटात लाकडांनी भरलेल्या ट्रकचा अपघात, दोन जण जखमी. अहिल्यानगरहून सोनगडकडे लाकडांनी भरलेल्या मालट्रकचे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. या अपघातात दोन जण जखमी झाले असून मालट्रकचे मोठे नुकसान झाले आहे, तर सर्वत्र लाकडे पसरलेले दिसून आलेत. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघातांची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहेत. आज दिनांक वीस जानेवारी सोमवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघात घडलाय. लाकडं घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी अडुसष्ट एकसष्ट चालकाचं नियंत्रण सुटल्याने वाहन महामार्गाच्या बाजूला खड्ड्यात पडल्याने अपघात झालाय. यात मालट्रकमधील लाकडं सर्वत्र पसरलेले दिसून आले, तर ट्रकचा काही भाग चक्काचूर झाला आहे. या अपघातात चालक व सहचालक दिनेश बाळू गावित वय तेवीस राहणार सोनगड गुजरात आणि विकास मिराजी गावित वय तीस पिंपळनेर तालुका साक्री यांना ट्रकमधून बाहेर काढून स्थानिक नागरिक व महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस चौकी यांनी मदत करत पोलीस वाहनांमध्ये तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठविलंय. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत केली. Bureau report, Navapur Express News, Kondaibari.